अर्थमंत्री पदासह अजित पवारांच्या राष्ट्रवादीला ही खाती मिळण्याची शक्यता. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून पाच दिवस उलटून गेल्यानंतरही अजूनही मुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स कायम आहे. अशातच मुख्यमंत्री eknath shinde यांनी आपल्या ठाण्यातील नंदनवन निवासस्थानी पत्रकार परिषद घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शाह मुख्यमंत्री पदासंदर्भात जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य आहे असं म्हणत मुख्यमंत्री पदावरील दावा सोडला आहे. त्यामुळे राज्यात भाजपाचा मुख्यमंत्री होण्याचा मार्ग सुकर झाला असून राज्यात पुन्हा एकदा मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री असा नवीन फॉर्म्युला राहण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपमुख्यमंत्रीपद अनेक महत्त्वाची खाती दिली जातील असा कयास राजकीय वर्तुळातून लावला जातोय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला कोणती खाती येणार पाहुयात. अर्थ, महसूल, कृषी, महिला बाल विकास, ग्राम विकास, क्रीडा, अल्पसंख्याक विकास, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कोणाला मिळू शकते मंत्रिपदाची संधी? छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, नरहरी झिरवाळ, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, इंद्रनील नाईक, अण्णा बनसोडे, माणिकराव कोकाटे, सरोज बाबूलाल आहिरे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.